जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे हजारमाची ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक हजार एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे हजारमाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या मोजे हजारमाची मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व राजाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे हजारमाची मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व राजाची गाडी सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमध्ये लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे हजारमाची मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.